ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
की ही रॅली झालेली आहे, सर्वांनी शिस्तीमध्ये आपल्याला संपन्न होत आहे. पुन्हा एकदा बंधू आणि भगिनी लक्षात असू द्या, महाराष्ट्राला आपल्याला एक क्रमांकाचं न्यायचं आहे आणि आपला वाटा त्यामध्ये महत्वाचा असेल आणि म्हणून आपण विजय केलेला असणारा हा आमदार आपल्या सगळ्यांसाठी विधानसभेमध्ये प्रश्न मांडेल आणि म्हणून आपलं मत विकासाला मत, आपलं मत विकासाला मत, आपलं मत महाविकास आघाडीला मत. लक्षात असू द्या, 141 विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार ओमी पप्पू कलानी साहेब शिस्तीमध्ये आपल्याला पुढे पुढे चालायचं आहे. कृपया आपण रस्त्याच्या दुतर्फामध्ये चाललेला आहात, कोणाला त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. अतिशय शांततेनं आपल्याला ही रॅली या ठिकाणी पार पाडायची आहे. ऐतिहासिक असणारी रॅली ही म्हारळमध्ये संपन्न होत आहे. आज आपल्या रॅलीमध्ये बाबा
लाईट लाव.
भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार बाळाभाऊ म्हात्रे साहेब आजच्या या ऐतिहासिक रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या समस्त मुंबईकरांसाठी अतिशय आनंदाचा ऐतिहासिक क्षण आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे, राहुलजी गांधी, नाना पटोले साहेबांचा हात आपल्याला मजबूत करायचा आणि महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. लक्षात असू द्या, महाविकास आघाडीला मत म्हणजे विकासाला मत. 141 विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार ओमी पप्पू कलानी साहेबांना आपल्याला आपला क्रमांक 1 वरती न्यायचं आहे. आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. लक्षात असू द्या, आपली निशाणी तुतारी वाजवणारा माणूस आहे. लक्षात असू द्या, आपलं मत म्हणजे महाविकास आघाडीला मत. राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा, पुन्हा एकदा राष्ट्रवादी, पुन्हा एकदा राष्ट्रीय काँग्रेस, पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उबाठा गट. आपलं मत महाविकास आघाडीला मत.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.